श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी आहे chaitrpurnima, तसेच याच दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल तर तुम्ही हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याशिवाय बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण देखील होतात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा. तारीख बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार बारा एप्रिललाच आपल्याला हनुमान जयंती साजरी करायची आहे. हिंदू धर्मात हनुमानजींना सात चिरंजीवींपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधींनी पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, तुळशीची पाने अर्पण करून ते अत्यंत प्रसन्न होतात असे म्हणतात. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीला व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसाचे पठण हे आवश्यक करायला पाहिजे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण हनुमानजींची पूजा करायची आहे. सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते.
आता या दिवशी आपण आपल्या घराची देखील शुद्धी करायची आहे, कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो, तर त्यासाठी शुद्धी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. हे पाणी देखील तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. तसेच जेव्हा आपण पहिल्यांदा दरवाजा उघडणार आहोत तेव्हा उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं देखील आपण थोडंसं पाणी आणि त्यामध्ये हळद असं पाणी आपण शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेर जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता आपल्या घरामध्ये जर हनुमानजींचा फोटो असेल तर घरीच तुम्ही पूजा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा केली तरी पण चालेल. आता घरी जर पूजा करणार असाल तर सर्वात प्रथम एक चौरंग पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल रंगाचा कपडा ठेवायचा आहे, तसेच हनुमानजींचा फोटो ठेवायचा आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. आता आपण या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी हा दिवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील प्रज्वलित करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे किंवा अगदी नारंगी रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. लाल रंगाचे वस्त्र नसतील तर अशा वेळेस लाल रंगाचा कपडा आपण सोबत ठेवायचा आहे. अगदी लाल रंगाचा रुमाल असेल तर तो सोबत ठेवला तरी पण चालेल. आता उपाय करण्यासाठी आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. आता घरी असाल तर या दिव्याला आपण आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये शुद्ध तूप टाकावं आणि त्या ओल्या हळदीने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण चमेलीचं तेल टाकायचं आहे आणि त्यासोबत आपण आता या दिव्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. अशा दोन लवंगा आपण त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता हा उपाय अगदी मंदिरामध्ये देखील तुम्ही असा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मंदिरामध्ये शक्य नसेल तर घरीच हनुमानजींच्या फोटोजवळ असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला आणखीन देखील काही उपाय व सेवा या करायच्या आहे. आता या दिवशी हनुमानजींना तुम्ही प्रसाद देखील अर्पण करायचा आहे. मग तुम्ही चणे आणि गूळ अर्पण करू शकता किंवा बुंदीचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता यानंतर आपल्याला अकरा लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्यानंतर जो लाल कलावाचा धागा भेटतो तर तो धागा आपल्याला घ्यायचा आहे. आता एक लवंग आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. आता मनापासून आणि श्रद्धेने आपण हनुमान चालीसा पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण देखील करू शकता. मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पठण करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना हनुमानांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते आपण मनापासून आणि श्रद्धेने हनुमानजींना सांगायचं आहे.
आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर हे लवंग, एक लवंग आपण त्या लाल कलाव्याच्या धाग्यामध्ये बांधायचं आहे. परत दुसरं लवंग आपण हातामध्ये घ्यायचं आहे आणि परत आपण हनुमान चालीसा पठण करायचं आहे. परत आपली इच्छा बोलून ते लवंग देखील आपण त्या धाग्यामध्ये बांधायचं आहे. अशा प्रकारे आपण अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि ते अकरा लवंग आपण त्या धाग्यामध्ये बांधायचे आहे. आता बांधताना थोडीशी जागा सोडून आपण बांधायचं आहे. आता मंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य होणार नाही, कारण की तिथे खूप प्रमाणामध्ये गर्दी असते, त्यामुळे उपाय व सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळेस अगदी जरी तुम्ही घरूनच हनुमान चालीसा पठण करून अशी लवंगाची माळ तयार केली तरी पण चालेल. आता ही माळ तयार झालेली आहे. आता ही माळ आपल्याला हनुमानजींना अर्पण करायची आहे. त्यांच्या गळ्यामध्ये आपण ही माळ परिधान करायची आहे. परिधान करत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तर ती परत पुन्हा एकदा बोलून दाखवायची आहे. मग अगोदर जी इच्छा बोलली होती तीच इच्छा तुम्ही बोलावी. मग घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल, नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. यामुळे देखील आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते. तसेच या दिवशी आपण आणखीन देखील काही छोटे छोटे उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास नक्कीच मदत होईल. तर हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय सेवा करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करा. देवीसमोर तुपाचा दिवा लावावा. यावेळी श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण करा. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला लवकरच कर्जातून मुक्तता देखील मिळू शकेल. तसेच या दिवशी हनुमानाला विशेष पान अर्पित केल्याने जीवनातील सर्व समस्या या नाहीशा होतात. या पानामध्ये आपण कत्था, गुलकंद, बडीशेप, खोबरा, बोरा आणि सुमन कत्री घालावे. हे पान ताजे, गोड आणि रसभरीत असावे. यात चुना, तंबाखू आणि सुपारी टाकू नये हे लक्षात घ्यावे. आता हे पान अर्पण करत असताना आपल्याला काही गोष्टी म्हणायच्या आहे. विधिविधानाने पूजन केल्यानंतर म्हणावे, हे हनुमान, मी हे गोड पान अर्पित करत आहे, माझ्या जीवनात देखील असाच गोडवा असू दे, अशी प्रार्थना करत पान अर्पण केल्याने प्रत्येक समस्या दूर होतात. आता पान अर्पण करून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील हनुमानाजवळ आपण व्यक्त करायची आहे. यामुळे देखील कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.